चित्तर पिस्तूल आणि चित्तर या क्षेत्रात मातब्बर नांगरी मिलिंदा. हा हा हा, नियंत्रण काय असतं मिलिंदा, असं काय झालं तुमची स्थिती? राजा राजा आणि गोलूची जोडी बघा कसा रुपेश किंदळकर हातोय, जबरदस्त जोडी पळतीये. हा हा हा, परतानानंतर राजा आला. वा, गोलू आणि राजाचा नादच करायचा नाही. काय जबरदस्त जोडी पळताना आपण पाहतोय. मध्यंतराला जोडी सुटली. आकाश जाधव कासेवाला जबरदस्त या ठिकाणी जोडी हाकताना कैलासवासी मिका भुवड रेम्बो आणि टेस्टर. शेख करून घेतोय टेस्टर, पेटतोय का? हा हा हा, रेम्बोच्या जोडीला टेस्टर पेटला, आज पेटला. मन्या दादांची धाप उशिरानं, पण रोहितचा हंगामा कायम मैदानावर चालू. ए पिंट्या, जादूच्या जोडीला पिंट्या कसा जातोय बघा. रोहित स्पीड वाढायला पाहिजे, नादच करायचा नाही रोहित. जोडी सुटली बघा, जबरदस्त तुफान वाऱ्याच्या वेगाने धावणारी जोडी आहे. भैरी चंडिका प्रसन्न राजदादा लाड. वा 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 वा, काय जोडी पळवतोय, जबरदस्त जोडी पळते. आपण बघतोय ही जोडी पळताना. पिंट्याला पुढे घे विजय, पिंट्याला पुढे घे. सोन्या आपली कामगिरी जबरदस्त करतोय. विजय आता वळवायला विसरू नको, परताना घे. अरे पिंट्याला आत घे, येऊ दे. अरे काय रा केलास? वाटलं होतं चांगल्या पिकअपने जोडी उठली या ठिकाणी. हा सोन्या तुला वाटलाच नाही, दादांचा सोन्या आता आला बघा, येऊ तो जरा. विजय शाबास, नवोदित ड्रायव्हर आहे विजय काशीराम सम्राट. बघा आपला सम्राट कसा पळतोय. सोन्या आणि सम्राटची जोडी जबरदस्त पळताना आपण पाहतोय. बाबू दादा आणि आता मात्र जोरात पळो. केदारनाथ केदारबाजी सावर्ण शिंदेचा साथ बाकी. जोडी सुटले पालेंचा काय सलामी दिली बघा. पुन्हा एकदा मिलिंद दादा, दोन्ही बैल जबरदस्त आहेत. निश्चितच ज्या बैलांकडून आपल्याला अपेक्षा आहे. हा हा हा, मिलिंदा कसलेला नांगरी. वा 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 वा, मिलिंदा स्पीड वाढव. हा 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 हा, काय जोडी आहे. जाती पण नवोदित आहे, इतिहास घडवणारी कामगिरी करतोय. बाबा बोलो बोलो, तुझ्याकडून खूप साऱ्या अपेक्षा होत्या. हा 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 हा, एका राहिला झेंड्या. हा हा हा, काय ड्रायव्हर आहे, लांब टांगलानं पावलानं लगेच मैदान पार करतो असा हा लांब टांगे चांगली जोडी पळवणारा. वा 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 वा, काय जोडी पळवतो. हा हे तुला सर्किटच्या जोडीला दिवाणी आहे. बघूया काय करतो. जबरदस्त चॉकलेट बॉय म्हणून ज्याला समजलं जातं असा कबड्डीतला मोठं नाव असणारा साहिल चालके चिचगरीवाला. वा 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 वा, नादच करायचं नाही साहिल. ए लक्ष स्वामी आणि लक्ष पळतोय. दुर्वी शिकवण ढोकरवलीवाल्यांचा साज पळतोय. अप्रतिम धावतो. ढोकरवलीवाल्यांचा नादच करायचा नाही. अंकित ओढतो स्टायलिश बॉय, जबरदस्त जोडी पळवतो. शंभू आणि बच्चाची जोडी, काय बच्चा पळतोय. आता शंभूला आत घे, घे बच्चाला खरं. आता बघा शंभू आणि बच्चा, चल, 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 चल. एक शंभू, चल चल पळव. राजू दादा शिरे सरपंच आणि गोळवलीवाला आकाश दुधम म्हणल्यानंतर काय जबरदस्त चालतो मित्रांनो. या ठिकाणी आपण बघतोय सरपंच आणि पिंट्या, एका बाजूला मामा, दुसऱ्या बाजूला भाट्याची कमाल असणारी पिंट्या, सरपंचाची जोडी सुटली. उशिराने का होईना पण जोडी सुटली. बैल सजवले गेले गुलाल उधळण्यासाठी. बघूया काय करतो. लाल नंबर आहे. कुठल्या बैलाला कधी पुढे करायचं, बाकी हुशार आहे. वा वा वा. तानिया, राजानी तानिया, कृष्णा लाड म्हणजे आबा लाड, विवेक लाडांचा घरचा साज. बघूया. वळव, सूर्यदादा वळव. आणि आता मात्र जोरात पुढे आले बघा, लाड आले पुढे. हा हा हा, कसवर आणि जोडी दिली जाते नेवाचा सुपुत्र रोहित. आता बघा बकासूर येऊन आतमध्ये घे बकासूरला. आता रोहित स्पीड वाढव, गतिमान व्हायला पाहिजे. नादच करायचा नाही बकासूर. एक काळू मंदार भद्रे, भद्रेनु जोरदार जोडी जायला पाहिजे. मानकीतले भद्रे, नादच करायचं नाही. काळू बाळूचा साज पळवायचे. आता मात्र काळू आणि पिस्तूल. चल, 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 चल. जोरदार जोडी पळती. पळतोय हरण्या, राजाच्या जोडीला हरण्या पळतोय. नादच करायचा नाही. जबरदस्त हरण्याचा स्पीड वाढू दे. लांडगे साहेब वाट बघतायत. आला हरणे, आला बघा. जबरदस्त. नावले साहेब, सुट्टी जराशी चुकीची झाली. सूर्यदादा स्पीड वाढवायला पाहिजे. रॅलिंगला घासून जाणारी जोडी आहे, पण एवढ्या धीम्या गतीनं चालणार नाही. आज सगळे ससे, कोण हरण झाला, कोण ससा झाला, कासव आज स्टेजवर आहे. बघूया या ठिकाणी साहिल चालके पुन्हा एकदा जबरदस्त जोडी हाकण्याचं काम करतोय. कारनामा करून दाखवतो का? साहिल स्पीड वाढायला पाहिजे. अरे अरे, चल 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 चल, वाढायला पाहिजे. हा हा हा, स्टायलिश बॉय, चॉकलेट बॉय, ज्याला साहिल चालके म्हणतात, हा साहिल घे त्याला आत घे. चल चल, कोपऱ्यात वेळ गेला.
रुपेश किंदळकर जोडी पळवतोय. या ठिकाणी बोरगावकरांचा साथ पळतोय, बाबा भाटेंचा साथ पळतोय. बघूया काय कारनामा करून दाखवतो का, इतिहास घडवून दाखवतो का. संकर देसाईंचा साज पळतोय या ठिकाणी बंटी आणि सुंदर. काय बंटी पळतोय बघा. आता मात्र इतरांची घंटी वाजवायला तयार होतो का बघायचंय. देव देव घंटी आला बघा, बंटी आला. रायफल, चल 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 चल, रायफल गतिमान व्हायला पाहिजे. सगळं फायरिंग एकदम होती. रायफल आणि राजन चाललाय या ठिकाणी. रामबाड यांचा घरचा साज पळतोय राजन आणि रायफल. चल चल चल, चल, गतिमान व्हायला पाहिजे शेवटच्या टप्प्यात. हे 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 काय वासरू रे, जबरदस्त. कसा बकासूर पळतोय आगवेकरांचा, पिंट्याला घेऊन बकासूर पळतोय. नादच करायचा नाही सूर्यदादा भुवडचा. काय रे हे सोन्या, माऊली आणि सोन्या पळतोय. आकाश दुधम गोळवलीवाला या ठिकाणी जोडी पळवण्यासाठी सज्ज आहे. जबरदस्त जोडी पळते. पाठ सिंगी जनावर पळायला ऐकत नाही मित्रांनो, त्याच पद्धतीने जोडी चांगली आहे. पिकअप चांगला घेतलाय, सुरुवातीपासूनच गतिमान झालेली जोडी आहे. स्वतः रोहित ड्रायव्हर आपण पाहतोय निर्वाळवाला. वा वा वा, आतल्या पहिल्याचा स्पीड बघा, जबरदस्त आहे. बाहेरचा पण यायला पाहिजे तेवढ्याच ताकदीने. चल चल चल, चल रोहित, स्पीड वाढव. सुटले काय, शंभूने पिकअप घेतलाय जबरदस्त. बाहेरचा सुद्धा सोन्या. आणि आता मात्र अंकितचं कौशल्य, संघर्ष मित्र मंडळ. हे शंभू, नादच करायचा नाही. संघर्ष मित्र मंडळामध्ये ज्या अंकितचा अव्वल क्रमांक काढला होता तोच अंकित. बघूया वेळ. हा चाकी नवोदित आहे, जबरदस्त धावताना पाहतोय आपण. जर्सी जनावर काय पळतोय बघा, जबरदस्त. पण या ठिकाणी वळवायला पाहिजे. आता मात्र मित्रांनो चांगली पळव. आला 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 आला, नादच करायचा नाही, जबरदस्त जोडी पळतीये. वा हे राजा, राजा आणि सावकार जबरदस्त. पुन्हा एकदा आपण पाहतोय निर्माणचा रोहित घाणेकर ही जोडी पळताना जबरदस्त पळतीये. आला आला राजा आला, सावकारला घेऊन राजा कसा पळतोय बघा. भाई देवगड गंगाने सुद्धा बऱ्याच मैदानावर इतिहास रचला. आज काय करतो बघूया. साच्याच्या स्पर्धात हे मैदान संपन्न होते. आला आला राया आला बघा. काय स्पीड घेतलाय, काय गतिमान झालाय, जबरदस्त आपण पाहतोय. आपण पाहतोय मांडकीवाला मंदार भद्रे पोपट आणि हिराची जोडी या ठिकाणी मंग्याची जोडी पळवताना. मंदार स्पीड वाढायला पाहिजे, अजून जोडी गतिमान व्हायला पाहिजे, कारण जोडी जबरदस्त सुटली जोडी. बघूया या ठिकाणी काय घडवतो इतिहास. रुपेश किंजळकर पळतो जोडी संपा आणि गब्बर. हे संपा जोरदार बोलले. कुठं राहिला संभा? बाहेरचा सोमा कमी पडतोय प्रथमेश. हा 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 हा, प्रथम जाऊ दे, जाऊ दे. शाबास, जोरात धावला पाहिजे. अरे सर्जा अडून गेलाय पळायला, सोमाला घे. जबरदस्त सोमा आणि सर्जाची जोडी. स्पीड साई स्पीड वाढू दे. ही जोडी बहुधा पुन्हा पळवतो, पण आज चॉकलेट बॉय साहिलच्या हातामध्ये आला बघा शंकर. शंकर आणि सोन्या जबरदस्त गतिमान व्हायला पाहिजे. शेवटच्या टप्प्याकडे जोडी आहे, बघूया. ए सोन्या, सुरेना सुरेना, आपले मैदान आपली धाव. वा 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 वा, सोन्या जबरदस्त पळतोय. घे राजा आतमध्ये. या ठिकाणी सचिन दादानी बक्षीस लावले. नादच का जोडी सुटली जबरदस्त. मित्रांनो, या रोहितचं कौशल्य आतापर्यंत ज्यानं किती जोड्या पळवल्या, नादच करायचं नाही. चल, चल, चल. तारा तारा आणि गारा गारा जबरदस्त जोडी पळवतोय. सोन्या. राजू लाड शिरवलीवाला, सोन्या आणि पप्याची जोडी. घे पप्याला आणखी. आणि आता मात्र गतिमान व्हायला पाहिजे. नादच करायचं नाही. काय झालं, काय झालं? शाबाश. अरे बबन, जाऊ दे बघा. या ठिकाणी कोण मायाचा घरचा साज पडतोय, रुद्र योगेश जाधव नावानं धावणारा. जाती पण नवदीत आहे, पण ज्याचा नाद करायचा नाही. जबरदस्त स्पीड. पाच शिंगी वासरं कधी ऐकत नाही मित्रांनो. जबरदस्त जबरदस्त. चला, जोडी सुटली. ओंकार घाणेकर, कोंडमाळ्याचा हा डुअर डायचा बादशाह कबड्डीतला, पण इथं मात्र नशीब आजमावतोय. बघूया काय करतो ओंकार. तुझी पावलं एवढ्या धीम्या गतीने चालतात कशी? चल चल, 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 ओंकार, ए ओंकार, चाल वाढव. हे जबरदस्त जोडी आहे. रुपया किंजळकर या जोडीचा जॅकी आहे. स्पीड बघा काय लागलंय. जोडी गतिमान झाली आहे. पहिला पल्ला जबरदस्त पार केलाय. दुसऱ्या पारतानानंतर मित्रांनो, हा हा हा, रुपया स्पीड वाढव. जबरदस्त जोडी पळते. शंकर आणि विराटची जोडी पळते. आमदार वाल्यांचा साथ पळतोय. जाऊ दे, समोर मैदान घेऊ दे, बबनला येऊ दे. बाळाराम होलेंचा बबन आणि टोनू पळतोय. नादच करायचं नाही. नर्या दादा उंचावून बघतायत. या ठिकाणी बबन आला वाटतं फिरून. हा हा हा, स्पीड. हे शंकर, आई जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. आता वळा भारी. घे शंकर, आतमध्ये दे. आणि आता माझ्या गतीमान व्हायला पाहिजे. जबरदस्त जोडी पाहिजे. चल, चल. विलंब झाला, विलंब झाला. चल भाई, होतोय. ए मथुर, राजा आणि मथुरची जोडी पाहिजे. आकाश दुधम गोळवलीवाला. हे राजाला घे आतमध्ये. आता मथुर काय पाहिजे बघा. जयदेव भावनाकांची जोडी पाहिजे. चल, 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 चल. हे मथुर, वा.